तुझी वाट बघता बघता नकळत हे वर्ष सरले, तुझी वाट बघता बघता बाप्पा हे नकळत वर्ष सरले. तुझ्या आगमनाला फक्त आता काही दिवसच उरले, तुझ्या आता आगमनाला बाप्पा फक्त काही दिवसच उरले. बोला गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, मंगलमूर्ती मोरया. नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ. मी प्रसाद आपलं स्वागत करतो आपला कोकणचा प्रसाद या मराठी युट्यूब चॅनलच्या या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आता आपण आलो आहोत पेणला. तर पेणला कशासाठी आलो आहोत तर तुम्हाला तर माहितीच आहे, गणरायाच्या आगमनाला फक्त काहीसे दिवस उरलेत. सत्तावीस ऑगस्टच्या या दिवशी गणपती बाप्पाचं आगमन होणार आहे आणि बाप्पा आपल्या घरी विराजमान होणार आहे. तर पेणमध्ये येण्याचं कारण हेच आहे की या वर्षी आपल्या बाप्पाला पंचवीस वर्ष पूर्ण होत आहेत आणि हा वर्ष आपल्या गणरायासाठी आणि आपल्यासाठी खास असणार आहे. तर त्यानिमित्त आपण आलोय पेणमध्ये. पेणमध्ये आलोय याच्यासाठी की आपण आज आपल्या बाप्पाचं बुकिंग करण्यासाठी, मूर्ती बुकिंग करण्यासाठी, जे की गणपती बाप्पाचं माहेरगण माहेरघर म्हणून ओळखलं जातं अशा हमरापूर या गावी जाणार आहोत. तर आत्ताचा हा परी प्रवास आपला कसा असणार आहे तो या व्हिडिओच्या माध्यमातून आपण दाखवण्याचा प्रयत्न करणार आहोत. तसेच तेथील जे कारखाने आहेत गणपती बाप्पा घडवतात ज्या कारखान्यामध्ये, ते कारखाने देखील दाखवणार आहोत. तर चला मित्रांनो, जाऊया थेट आता हमरापूरमध्ये. आणि हो, हमरापूरला बाप्पाचं माहेरघर का म्हटलं जातं तर त्याचं कारण काय आहे ते देखील मी व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर चला जाऊया मित्रांनो हमरापूर. तर मित्रांनो, आपण सकाळी घरून साडेचारला निघालो होतो आणि सकाळी साडेचारला आपण बाईकवरून श्रीवर्धनला आलो आणि श्रीवर्धनला बाईक पार्क केला आणि तिथून आपण बसने आलो. आणि आता आपण माझ्या मागे बघाल तर पेन एस टी डेपो आहे, तिथे उतरलोय आणि इथून आता आपण ऑटो पकडून हमरापूर या गावी जाणार आहोत. तर चला जाऊया. आता हा एकंदरीत आपला प्रवास कसा असणार आहे तो या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत. तर इकडे बघा, आपण आल्यानंतर इथे ऑटो लागतात. काका, ओ काका, हे कुठे जाणार रिक्षा? रिक्षा हमरापूरला जाणार का? ओके. तर मित्रांनो हे बघा, इथे आल्यानंतर आपल्याला ह्या ऑटो मिळतील. तर इथूनच आता आपल्याला हमरापूरसाठी रिक्षाने जायचं आहे. तर चला जाऊया. तर हे दादा आता आपल्याला हमरापूरमध्ये सोडणार आहेत. दादा, इथून किती किलोमीटर होईल हमरापूर? आठ किलोमीटर. ओके. आणि त्याचे टॅरिफ पैसे किती असतात इथून जाण्यासाठी? डायरेक्ट आहे. किती रुपये घेता? हा, दीडशे रुपये. ओके. तर मित्रांनो, इथे आल्यानंतर दीडशे रुपये घेतले जातात हमरापूरसाठी. तर चला जाऊया.
दादा, आपलं नाव काय?
जयेश सावंत.
अच्छा, तुम्ही कुठले इथले जात? तर मित्रांनो हे बघा, इथे आल्यानंतर हा सरळ जो रोड गेला तो कुठे गेलाय?
पनवेल. पनवेल.
पनवेल. आणि हा इथे बोर्ड बघाल तुम्ही तर इथे सगळ्या जे तो बघा हमरापूर, हमरापूर इथून दोन किलोमीटर वरती आहे आणि बाकी वाड्या त्याच्या खाली खाली आहेत, म्हणजे बाकी गावं. त्या पण गावांमध्ये का गणपती बाप्पांचे कारखाने आहेत का?
हो हो.
ओके, तर चला जाऊया मित्रांनो. हा बघा, हा फाटा आहे पुढे, हा बघा इकडे जायचं आता आपल्याला. तर इकडचा देखील परिसर बघाल तर आपल्या गावासारखाच आहे पूर्ण. आजूबाजूला बघाल तर जंगलच आहे रोडच्या दोन्ही साईडला. जरी पेण सिटी असेल तरी पण जसं आपलं श्रीवर्धन तसं पेण, आणि पेणच्या आजूबाजूला जी ही गावं वसलेत त्यातीलच एक जग जग प्रसिद्ध म्हणाल तर काही वावगं ठरणार नाही असं हमरापूर गाव. चला जाऊया पहिल्यांदाच आपण आज हमरापूर या गावी. बाप्पाचं माहेरघर म्हणून ओळखलं ओळखलं जातं जगामध्ये. इकडे बघाल तर तुम्हाला आता इथून रस्त्याच्या दोन्ही साईडनी कारखाने बघायला मिळतील. सुंदर असं गाव आहे. सुरुवात झाली इकडे. इकडे पण हे बघा किती मस्त मोठे मोठे बाप्पा बघायला मिळत आहेत. हे बघा, हे बघा डिस्प्लेला बाप्पाच्या दोन जवळजवळ सहा मूर्त्या ठेवल्या होत्या. खूप सुंदर मूर्त्या. नो, हे बघा, हे इथे हे ट्रॅक आहे, मला वाटतं रेल्वेचं ट्रॅक आहे. हे जे ट्रॅक सोडला की पुढे हमरापूर हे गाव लागणार आहे. आता आपण जवळपास पोचलोय. हे बघा इकडूनच ट्रेन जातात.
वा मित्रांनो, हे बाप्पाचं हे कारखाना बघाल तुम्ही, ती मस्त सुंदर आणि सुबक मूर्ती बाप्पाची, खूप मोठ्या अशा मूर्त्या आहेत. तर मित्रांनो, आपण आता इथे आलोय आणि ह्या दादांनी आपल्याला ना खूप मदत केली आहे. शूट करण्यापासून सगळ्याच गोष्टी त्यांनी चांगल्या पद्धतीने ॲडजस्ट केला आणि बरीचशी माहिती देखील दिली आहे इथली. तर जाऊया आपण, तो कारखान्याजवळ आलोय त्या कारखान्यामध्ये, चला. तर मित्रांनो, आपण आलो आहोत बल्लाल आर्ट्स म्हणून जे बाप्पाचं कारखाना आहे या ठिकाणी. या कारखान्याची स्थापना तुम्हाला बघायला मिळेल, एकोणीसशे सत्तरची स्थापना आहे. आणि प्रवेश केल्यानंतरच ही बाप्पाची सुंदर सुबक अशी खूप सारी खूप मोठी अशी मूर्ती बघायला मिळते. आजूबाजूला पण बघाल तर तुम्ही इथे सुरुवातीच्याच लाईनला जवळजवळ आणखी तीन मूर्त्या अशा मोठ्या मोठ्या दिसतील. जाऊया आतमध्ये, बघूया. हे बघा, या डिस्प्लेमध्ये देखील बऱ्याचशा मूर्त्या दिसत आहेत आपल्याला. एक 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 करून आपण दाखवण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर मित्रांनो, आपण तिथे गेलो होतो त्या कारखान्यामध्ये, पण आपल्याला ज्या पद्धतीची बाप्पाची मूर्ती हवी आहे तर त्या पद्धतीची मूर्ती तिथे नव्हती. आपल्याला आपण गणप बाप्पाची मूर्ती घरी आणतो ती ती नेकलेट असते, म्हणजेच नेकलेट याचा अर्थ की त्याला पूर्णपणे अंग जे अंगावरती जे वस्त्र असतात ते लावलेले असतात. मग ते फेटा असू दे किंवा धोतर असू दे किंवा मग गमछा, गळ्यामध्ये पठ्ठा जो गमछा असतो तो, तर ते सगळे सगळं त्याच्यामध्ये कापडाचं वापरलेला असतो. तर आपल्याला त्या कारखान्याचे कारखान्यामध्ये गेले होतो गेलो होतो तिथे आपल्याला समीर म्हणून जे जो कारखाना आहे त्यांचं नाव सांगितलं आणि त्यानुसार आपण आता इथे आलोय. तर चला जाऊया, बघूया इथे आपल्याला आपल्या चॉईसचा आपल्या पसंतीदार मूर्ती मिळते का. चला जाऊया. हे बघा, आराध्य आर्ट्स समीर कला केंद्र हमरापूर. तुम्हाला त्यांचा इथे कॉन्टॅक्ट नंबर देखील बघायला मिळेल. आणि हे बघा, खूप जोरात काम चाललंय इकडे. या अजून काही अशा मूर्त्या आहेत, त्यांचं रंगकाम देखील पूर्ण झालं नाहीये.
हे बघा, इथे मला वाटतं साच्यामधून बाप्पांना बाहेर काढण्याचं काम चाललंय आणि इथे हे तुम्हाला दिसत असेल गवत वगैरे, गवत किंवा मग काय कोणतं काय आहे ते मला पण आयडिया नाही आहे, पण ते सगळं साहित्य इकडे बघायला मिळतंय. खूप मोठा पसारा आहे. आपल्याला आता इथे हमरापूरमध्ये सोडून हे दादा आता निघतायत इकडून. चला चला, thank you. हा बघ इकडं पण आहे. आपण एक एक करून सगळे कारखाने फिरतोय. हे बघा माझ्या मागे हा एक कारखाना आहे, इथे देखील आपण आलो होतो. पण इथे ज्या मूर्त्या आहेत ना त्या आता सिलेक्टेड थोड्याशाच मूर्त्या राहिल्या आहेत, जे की नेकलेसवाले आहेत. आपल्याला ज्या पद्धतीने मूर्ती पाहिजे तर त्या पद्धतीने मूर्ती इथे पण नाही आहे. तर जाऊया आपण पुढे. हमरापूरला मी मगाचपासून म्हणतोय की बाप्पाचं माहेरघर का म्हटलं जातं, तर त्याचं मुख्य कारण हे आहे की तुम्हाला इथे या गावामध्ये हे जे जवळजवळ सात सहा सात किलोमीटरपर्यंत ही गावं आहेत आणि घरोघरी तुम्हाला असेच बाप्पाचे कारखाने बघायला मिळतील. माझ्या मागे तुम्ही हे डिस्प्लेमध्ये बघाल तर इथे देखील बाप्पा सजवलेले आहेत. आपण दा बघूया हे देखील एक एक करून. चला, आपण पूर्ण या गावामधून फिरतोय, एक एक करून कारखाने बघत बघत जातोय. हे बघा इथे देखील आहेत. हे बघ इथे दादा, इथे बघ, जाऊया इथे बघूया. इथे पण डिस्प्लेमध्ये खूप सारे नेकेट मूर्तीचे आहेत, नेकेट बघायला मिळत आहेत. आता इथे येता येताना आपल्याला एक अशी मूर्ती निदर्शनास पडली आहे, तुम्ही बघाल तुम्हाला देखील खूप आवडेल. हे बघा माझ्या मागे तुम्हाला बघायला मिळत आहेत आपले छत्रपती शिवाजी महाराजांच्या यांच्या रूपामध्ये, यांच्या वेशामध्ये एक बाप्पाची मूर्ती आहे. खूप सुंदर आणि सुबक अशी मूर्ती बघायला मिळते आपल्याला. हे बघा तुम्हाला सगळीकडे इकडे कारखानेच कारखाने बघायला मिळतील. इकडे पुढे देखील कारखाने आहेत आणि इथे मला वाटतं या गौराई माता काही सजवलेल्या पण आहेत आणि काही कलरकाम बाकी देखील आहेत. हे बघा आपण सगळे कारखाने कारखान्यांमध्ये जाऊन बाप्पाच्या मूर्त्या बघतोय. अजूनपर्यंत आपल्याला जशी पाहिजे तशी मूर्ती मिळाली नाही. खूप बराच वेळ झालाय, सारखा फिरतोय.
हे बघा इकडे पण तिथे पाठीमागे एक छत्रपती शिवाजी महाराजांच्या यांच्या रूपामध्ये एक आपण मूर्ती पाहिली. तर दुसरी एक मूर्ती आपण इथे साईराज कला केंद्र म्हणून आहे, तिथे छत्रपती संभाजी महाराज यांच्या रूपामध्ये जे की वाघाच्या जबड्यामध्ये हात घालून फाडतानाची मूर्ती आपल्याला बघायला मिळते. खूप सुंदर अशी मूर्ती बघायला मिळते. मगाशी आपण इथे आलो होतो. हे बघा इथे आशीर्वाद आर्ट म्हणून हे हा एक कारखाना आहे, तांबडशेठ पेन त्यांचा ॲड्रेस आहे आणि तुम्हाला इथे त्यांचा त्यांचा वैभव ठाकूर, अतुल ठाकूर यांचा कॉन्टॅक्ट नंबर वगैरे दिसेल. मगाशी आपण इथे येऊन गेलो तर याच्या हा कारखाना सोडून इतर कारखाने पण फिरलो, पण बरेचसे कारखान्यांमध्ये आपल्याला जे आपल्या पद्धतीचे ज्या मूर्त्या पाहिजे होत्या त्या मूर्त्या काय मिळाल्या नाही. पण इथे आल्यानंतर थोडंसं चांगलं कलेक्शन म्हणजे व्हरायटीजमध्ये, वेगवेगळ्या पद्धतीमध्ये, वेगवेगळ्या रूपामध्ये गणपती बाप्पा बघायला मिळाले. त्या गणपती बाप्पाच्या मूर्त्या बघायला मिळाल्या. तर चला जाऊया आतमध्ये, बघूया कशा पद्धतीने मूर्त्या आहेत त्या तुम्हाला दाखवतो मी. चला या माझ्या मागे. तर मित्रांनो इकडे तुम्हाला बघायला मिळतोय, इकडे तुम्ही बघताय ही जी मूर्ती आहे दगडूशेठ जे आपले पुण्याचे गणपती बाप्पा आहेत त्यांच्या रूपामध्ये इथे बघायला मिळते मूर्ती. सोन्याच्या जे आभूषण तुम्हाला बघायला मिळतात. खूप सुंदर अशी सजवली आहे. बाजूला तुम्ही बघताय तर ती देखील मूर्ती थोडा वेगळे पण आहे त्या मूर्तीमध्ये देखील. आणि त्याच्या बाजूला एक मूर्ती आहे, दोन्ही साईडला वाघ आहेत, वाघाचे मूर्ती बघायला मिळते, वाघावरती बसलेली, विराजमान असलेली. बघूया आतमध्ये बघूया, अनेक प्रकारच्या मूर्त्या इथे आहेत जे की इथे डिस्प्लेमध्ये ठेवल्या ठेवण्यात आलेल्या आहेत. ही जी मूर्ती आहे ही पण साधारण दीड दोन फुटा दोन फुटामध्ये ही देखील मूर्ती आहे, इथे पण आहेत. अशा वेगवेगळ्या पद्धतीच्या मूर्त्या तुम्हाला बघायला मिळतात. खूप मोठा असा कारखाना आहे. जाऊया आतमध्ये, एक एक करून आपण सगळ्या मूर्त्या बघणार आहोत. ही बघा, सुरुवातीला आम्ही ज्यावेळेला आलो ना त्यावेळेला आम्हाला ही मूर्ती आवडली होती. खूप सुंदर मूर्ती आहे. साधारण तीन एक तीन साडेतीन फुटाची मूर्ती आहे. त्याच्याच बाजूला ही एक मूर्ती आहे अशाच, आणि ही एक मूर्ती तुम्हाला बघायला मिळेल. खूप सुंदर काम देखील आहे, चांगल्या पद्धतीने डायमंडचं जे वरती जे काम केलं आहे दागिन्यांवरती ते पण खूप सुंदर आहे. ही एक मूर्ती इथे पण बघायला मिळते. अशा पद्धतीच्या खूप साऱ्या मूर्त्या इथे आहेत. आणि हे दादा इथे काम चालू आहे. नमस्कार दादा. दादा काय नाव आपलं? अतुल ठाकूर. अच्छा, तुमचंच ते नंबर आहे, म्हणजे तुम्ही मालक आहात इथले. ओके. आता दादा तुम्ही जे काम करताय, काय काम करताय इथे बाप्पाचं?
कटिंग करतो, म्हणजे बॉडी पेंट करतो, कलर करतो.
ओके, फक्त शेडिंग तुम्ही करताय. ओके, बघा इथे ही मूर्ती आहे ना, तर त्याला हे दादा शेडिंग करतायत. अ, तर दुसरे पण त्यांचे कारागीर आहेत, ते जे काम करतायत त्यांच्या इकडे पण जाऊया, बघूया. आणि त्याच्या अगोदर इथे एका डिस्प्लेमध्ये खूप साऱ्या मूर्त्या लावल्या आहेत. अ, मी मागाशी देखील म्हणालो की आपल्याला पुढे ज्या मूर्त्या बघायला मिळाल्या त्यांच्यापेक्षा चांगल्या मूर्त्या आणि सुबक सुंदर अशा मूर्त्या आणि वेगवेगळ्या रूपामध्ये इथे बघायला मिळाल्यात. खूप चांगलं असं कलेक्शन आहे. अ, बघूया. ह्या ही ह्या दोन मूर्त्या जरा बघा, याच्यामध्ये तुम्हाला बघायला मिळत असेल अ, पूर्णपणे याच्यावरती आभूषण म्हणजेच अ, सुवर्णाचे आभूषण आहे ते अ, घातलेले दिसत आहेत तुम्हाला. खूप सुंदर मूर्तीची सजावट आहे पूर्ण, त्याच्यावरती अ, असा कोणताही भाग सुटला नाही आहे ज्याच्यावरती सोन्याचं आभूषण दिसणार नाही तुम्हाला. हे बघा, अ, जाऊया इकडे. इकडे पण त्यांचे जे कारागीर आहेत ते काम करतायत, त्यांच्याकडे पण आपण थोडीफार माहिती घेऊया. दादा, काय काम करतोयस तू इथे? काय पेंटिंग? पेंटिंगचं कोणतं काम करतोयस? म्हणजे काय वेगळं काम काय करतोयस की शेडिंग वगैरे काय तुमचं काय असतो ते? ते ते दादा शेडिंग करतायत, मग तू फक्त पेंटिंग करतोयस एक. ओके. अं, हे बघा इथे हे सगळेच तुम्ही पेंटिंग करताय का? ओके, बघू शकता तुम्ही इकडे सगळेजण इकडे पेंटिंग करतायत. खूप सारा पसारा इथे कलरचा वगैरे बघायला मिळेल. नमस्कार दादा, काय नाव आपलं?
संताजी ठाकूर.
अच्छा, अं, कधीपासून हा गणपती बाप्पाची मूर्ती का कधीपासून काम करताय तुम्ही?
आता मला दहा वर्ष झाली.
दहा वर्ष झाली. ओके. आणि आता हे काम इथे क- या कारखान्यामध्ये कधीपासून चालू आहे? किती दिवस झाले?
हे आता झाले चार महिने, चार पाच महिने झाले.
चार पाच महिने झाले. म्हणजे गणपती येण्याच्या जवळजवळ सहा सहा महिने अगोदर काम चालू होतं तुमचं. ओके. अं, आता मग अं, झालं का आणि शेवटच्या टप्प्यामध्ये काम आलंय काय?
शेवटच्या टप्प्याला भरपूर अजून महिना आहे.
महिना नाही तरी पण बऱ्याचशा मूर्त्या तुमच्या रेडी झालेल्या दिसत आहेत इकडे.
बाराशे मूर्त्या रेडी झाल्या.
ओके.
आता गावगिराक चालू झालंय.
अच्छा अच्छा अच्छा, म्हणजे लोकलचा जो पब्लिक आहे तो.
ते बरे गेले.
ओके, होलसेलर जे असतात ते गणपती घेऊन गेले. ओके ओके ओके. अ, तर चला मित्रांनो, आपण परत एकदा या दादांकडे जाऊया. दादा स्वतः मालक आहेत, त्याच्यामुळे त्यांच्याकडून आपल्याला जी माहिती मिळेल ती त्यांच्या कारागीर यांच्याकडून अ, मिळणार नाही. दादा, अ, मला एक अ, परत एकदा तुम्हाला विचारतोय, अ, हे तुम्ही अ, कारखाना आपला हा कधी किती वर्ष झाली या कारखान्याला?
दहा पंधरा वर्ष आहे, पंधरा वर्ष झाले.
दहा पंधरा वर्ष. ओके. पण अ, मी बघितलं इतर कारखान्यांपेक्षा तुमच्या इथे खूप असे म्हणजे वेगवेगळ्या पद्धतीच्या वेगवेगळ्या रूपामध्ये मूर्त्या आहेत. त्याच्या मागचं काय म्हणजे असं काय तुम्ही वेगळे?
असं काही नाही, आम्ही म्हणजे चांगली क्वालिटीचं काम करतो, म्हणजे कुठलाच हलगर्जीपणा करत नाही कामात.
ओके. अच्छा अच्छा.
जेवढा चांगला करतो तेवढा करतो, म्हणजे घाई करत नाही काही किंवा जास्त बुकिंग घेत नाही, म्हणजे लिमिटमध्ये आपला जमल तेवढाच घेतो आणि मग बुकिंग बंद करतो आम्ही.
Okay okay. मग साधारण तुमच्या अ, किती मूर्ती किती असतात, कसं काय?
होलसेलचे चार एक हजार असतात आणि घरगुती बाराशे अकराशे असतात.
अच्छा, मग आता बहुतेक बहुतेक मूर्त्यांचं काम आटोक्यात आलंय का?
नाही, म्हणजे आता होलसेल बंद झाला, आता हे फक्त रिटेलचं म्हणजे घरगुती गणपती आहेत ना ते हजार पाचशे.
ओके, मग आता जर घरगुती गणपतीचे जे बुकिंग करायला आले तर अजून करू शकतात का?
नाही, आता बंद होईल बुकिंग, आता बंद झाले आता.
म्हणजे किती तारखेपर्यंत असतं तुमचं शेवट? अच्छा, बंद झालं आहे. ओके, तर मित्रांनो ह्या वर्षी तरी नाही आहे, पण पुढच्या वर्षी जर तुम्ही इकडे आलात तर या दादांकडे नक्की या. मला तर खूप यांच्या इथले जे मूर्ती आहेत त्यांचे मूर्ती आवडल्यात, तुम्हाला पण नक्की आवडतील, नक्की विजिट करा. चला मित्रांनो, आपण हा व्हिडिओ इथं थांबवतोय. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर लगेच लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनल अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल लगेच चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून पुढच्या येणाऱ्या व्हिडिओचं तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल. आणि आता आपण इथेच थांबतोय, भेटू अशाच एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत चला टाटा बाय बाय, काळजी घ्या, धन्यवाद.